शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
शासनाच्या या निर्णयामुळे राज्यातील मुख्याध्यापक शिक्षकांना मिळणार दिलासा. राज्यातील शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था शाळेत तब्बल 15 समित्या होत्या. काही समित्यांचे कामकाज आणि शाळा समितीकडे असलेले कामकाज यांच्यात समानता आढळून आली. समित्यामुळे शिक्षक व मुख्याध्यापकांना अधिक काम करावे लागत होते. हा भार कमी करण्याची मागणी अनेक शिक्षक संघटनांकडून होत होती. अखेर शाळा स्तरावरील विविध समित्यांचे एकत्रीकरण करण्याचा निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने घेतला असून यामुळे आता केवळ 4 समित्या राहणार आहेत. शाळा स्तरावर शाळा व्यवस्थापन समिती, परिवहन समिती, माता पालक संघ, शालेय पोषण आहार योजना समिती, पालक शिक्षक संघ, शाळा बांधकाम समिती, तक्रार पेटी समिती, सखी सावित्री समिती, महिला तक्रार निवारण समिती, विद्यार्थी सुरक्षा समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती, नवभारत साक्षरता समिती, तंबाखू सनियंत्रण समिती, शाळाबाह्य विद्यार्थ्यांसाठी गावस्तर समिती, स्वयंमूल्यांकन समितीचा समावेश होता. शिक्षकांचा बराच वेळ समितीचे कामकाज करण्यात जात होता. विविध समित्यांचे एकत्रीकरण करून समित्यांची संख्या आता फक्त 4च केली आहे. शाळा व्यवस्थापन समिती सदस्य व सचिव वगळून 12 ते 16 लोकांची राहणार आहे. यात 75% सदस्य पालक राहतील. पदसिद्ध सदस्य सचिव मुख्याध्यापक राहतील. एकूण सदस्यापैकी 50% सदस्य महिला राहतील. समिती दर 2 वर्षांनी पुनर्गठित करण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. राज्यातील खाजगी शाळांसाठी मात्र स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित होणार असल्याचे समजते. याचप्रमाणे अशैक्षणिक आणि दैनंदिन अध्यापनाचा परिणाम करणाऱ्या ऑनलाईन कामाच्या संबंधाने तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणीही अनेक शिक्षक संघटनांकडून होत आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.